मराठा आरक्षणाच्या संदर्भातला सगळे सोयऱ्याचा जी आर काढून मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवावा अशी मागणी मनोज जरांगे यांनी केलेली आहे आणि याचसाठी त्यांनी अंतरवली सराटी येथे उपोषण देखील केलेलं होतं. परंतु हे उपोषण सोडून त्यांनी सरकारला एक महिन्याची मुदत दिलेली आहे आणि या एक महिन्यामध्ये सरकारने मराठा समाजाच्या सगळे सोयरेचा प्रश्न सोडवावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. एका बाजूला मनोज जरांगे यांनी उपोषण सोडल्यानंतर दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या माध्यमातून प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे या दोघांनी देखील उपोषणाला सुरुवात केलेली आहे. मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसीच्या रिझर्वेशनला धक्का लागणार नाही याचं लेखी आश्वासन सरकारनं ओबीसीला दिलं पाहिजे अशी मागणी या दोघांनी सरकारकडे केलेली आहे. आता त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे, परंतु हे उपोषण मात्र ते सोडायला तयार नाही आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती मराठा समाज आणि ओबीसी यांच्यामध्ये एक वेगळा संघर्ष महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. एका बाजूला मराठा समाजाचे नेते एकत्र येत आहेत, दुसऱ्या बाजूला ओबीसीचे नेते ते एकत्र येत आहेत आणि या दोघांच्या मधला जो संघर्ष आहे हा संघर्ष कसा सोडवायचा असा प्रश्न सरकारच्या समोर आहे. यातले बरेचसे नेते मराठा समाजाचे हे सध्याच्या सरकारमध्ये आहेत आणि ओबीसीचे नेतेही सध्याच्या सरकारमध्ये आहेत, परंतु दोघेही सरकारमध्ये असताना देखील हा प्रश्न दोघांनाही सोडवता येत नाही आहे. खरं तर हे दोघी दोन्ही समाजाचे नेते हे एकाच सरकारमध्ये आहेत, परंतु या दोघांचा प्रश्न या दोघांनाही सोडवता येत नाही आहे आणि त्याच्यामुळे एक वेगळा पेच महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे. दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ हे या मंत्रिमंडळामध्ये असताना देखील त्यांनी थेट असं आवाहन केलेलं आहे की ओबीसीच्या रिझर्वेशनला जर धक्का लागत असेल तर या ओबीसीच्या रिझर्वेशनच्या आंदोलनामध्ये मला उतरावं लागेल. अर्थातच ते मंत्रिमंडळाचे सदस्य जरी असले तरी त्यांनी अशी भाषा सध्या केलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. खरोखरच छगन भुजबळ एक वेगळा विचार करणार आहेत का असा देखील प्रश्न सध्या ओबीसी समोर पडलेला आहे. काल छगन भुजबळ यांनी त्यांची जी काही संघटना आहे समता परिषद, या समता परिषदेची बैठक मुंबईमध्ये घेतली आणि मुंबईमधल्या या समता परिषदेच्या बैठकीमध्ये त्यांनी समता परिषदेच्या काही मुख्य कार्यकर्त्यांचे विचार देखील ऐकून घेतले. त्याच्यामध्ये समता परिषदेच्या सदस्यांनी अशी मागणी केलेली आहे की या सरकारमधून छगन भुजबळांनी बाहेर पडावं आणि एक वेगळा विचार करावा. आता वेगळा विचार करत असताना काय करावं असा देखील प्रश्न आहे. मग वेगळा विचार केला तर कुठे जायचं हा प्रश्न छगन भुजबळ यांच्या समोर आहे. छगन भुजबळ स्वतंत्र पक्ष काढतील का तशी मागणी शेंडगे आणि mahadev jankar यांनी देखील केलेली होती, परंतु छगन भुजबळांनी पक्ष काढायला नकार दिलेला होता. त्याच्यामुळं छगन भुजबळ हे स्वतंत्र पक्ष काढू शकणार नाहीत असं देखील म्हटलं जाते. मग छगन भुजबळ नेमकं स्वतंत्र विचार करून जातील कुठे हा देखील प्रश्न आहे. छगन भुजबळ हे त्यांच्या मूळ शिवसेनेमध्ये जातील का हा देखील प्रश्न आहे, परंतु शिवसेनेमध्ये छगन भुजबळ जाणार नाहीत, कारण छगन भुजबळ हे ज्येष्ठ नेते आहेत आणि ज्येष्ठ नेते पुन्हा त्याच जर मार्गावरती जात असतील तर लोकांच्या मनामध्ये त्यांची प्रतिमा काय तयार होईल हा देखील विचार त्यांना करावा लागणार आहे. त्याच्यामुळे शिवसेनेचे दरवाजे छगन भुजबळ यांच्यासाठी बंद आहेत आणि छगन भुजबळ ते उघडण्यासाठी जाणारही नाहीत.
दुसरीकडे ज्या राष्ट्रवादीमधून ते बाहेर पडलेले आहेत, अर्थातच शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादीमधून ते बाहेर पडलेले आहेत, त्या राष्ट्रवादीमध्ये ते परत जातील का असा देखील प्रश्न आहे. परंतु छगन भुजबळ हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये देखील जाणार नाहीत असं देखील म्हटलं जात आहे. आता राहिला प्रश्न त्यांच्यासमोर भाजपचा, तर भाजपच्या विरोधामध्ये सातत्याने छगन भुजबळ काम करत आलेले आहेत. समता परिषदेची मूळ विचारधारा ही फुलेंची विचारधारा आहे आणि महात्मा फुलेंची विचारधारा ही आपल्याला माहिती आहे की ती कशा पद्धतीने सरंजामशाहीच्या विरोधामधली आहे, वर्णव्यवस्थेच्या विरोधामधली आहे, जातीव्यवस्थेच्या विरोधामधली आहे आणि अर्थातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ती विरोधातली आहे. आता आपण जर बघितलं तर समता परिषदेची विचारधारा घेऊन छगन भुजबळ हे भाजपमध्ये जाऊ शकणार नाहीत, कारण छगन भुजबळांची विचारधारा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारधारा याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्याच्यामुळं ही सगळीच विचारधारा, या सगळ्या विचारधारेचे दरवाजे बंद करून छगन भुजबळ एक वेगळ्या विचारधारेचा दरवाजा उघडू शकणार नाहीत. त्याच्यामुळे छगन भुजबळ भारतीय जनता पक्षामध्ये देखील जाऊ शकणार नाहीत. आता शेवटचा पर्याय छगन भुजबळांकडे हा आहे की छगन भुजबळ हे काँग्रेसमध्ये जातील का, तर याच्या बाबतीमध्ये सध्या थोडंसं पॉझिटिव्ह वातावरण असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. त्याचं कारण असं आहे की छगन भुजबळांना ओबीसीची जातनिहाय जनगणना करायची आहे. ओबीसीची जातनिहाय जनगणना केल्याशिवाय जातीनिहाय आकडे बाहेर येणार नाहीत आणि ओबीसीची संख्या आणि ओबीसीची शक्ती आपल्याला दाखवून देता येणार नाही, ही बाब छगन भुजबळ यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि हीच बाब बिहारमध्ये देखील उघडकीस आलेली आहे की बिहारमध्ये जी जातीनिहाय जनगणना झाली त्या जातीनिहाय जनगणनेमधून कोणत्या जातीची किती मेजॉरिटी आहे आणि त्यांचं किती प्रतिनिधित्व आहे हे बाहेर आलेलं आहे. आता हे जर बाहेर आणायचं असेल देशाच्या पातळीवरती तर इथे जातीनिहाय जनगणना होणं आवश्यक आहे आणि ही मागणी छगन भुजबळ यांची आहे. या मागणीला भारतीय जनता पक्षाचा विरोध आहे, परंतु या मागणीला काँग्रेसचा पाठिंबा आहे आणि काँग्रेस जर जातीनिहाय जनगणना करणार असेल तर छगन भुजबळांसाठी काँग्रेसचे दरवाजे उघडे असतील असं देखील म्हटलं जाते आणि छगन भुजबळ काँग्रेसच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह देखील विचार करतील. परंतु एक निश्चित आहे की छगन भुजबळ हे स्वतंत्र पक्ष काढू शकतील का, तर छगन भुजबळांनी या स्वतंत्र पक्ष काढण्यासाठी सुरुवातीलाच नकार दिलेला आहे. आपल्याला माहिती आहे की दोन हजार तेरामध्ये दिल्लीच्या रामलीला मैदानावरती एक सभा झालेली होती आणि या सभेमध्ये गोपीनाथराव मुंडे, छगन भुजबळ, लालूप्रसाद यादव, वामन मेश्राम ह्या सगळ्या मंडळींनी ओबीसीच्या एल्गाराची घोषणा केली होती. परंतु ओबीसीचा स्वतंत्र पक्ष देश पातळीवरती काढायचा का असा प्रश्न या सगळ्यांच्या समोर होता. त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गोपीनाथ मुंढे यांचं निधन झालं आणि दोन हजार चौदामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रामध्ये आलं आणि त्यांनी या सगळ्याच नेत्यांची फोडाफोड करायला सुरुवात केली. याच्यामध्ये लालूप्रसाद यादवांना देखील आपल्याला माहिती आहे की जेलमध्ये टाकलं गेलं, छगन भुजबळांना देखील जेलमध्ये टाकलं गेलं आणि त्याच्यामुळं ओबीसीचं जे स्वतंत्र संघटन आणि स्वतंत्र राजकीय पक्ष उभा करण्याचा जे विचार या तिघांनी केलेला होता तो होऊ शकलेला नाही. परंतु आता छगन भुजबळ स्वतंत्र राजकीय पक्ष काढतील का असं म्हटलं जाते, परंतु त्याचं उत्तर देखील नकारार्थी आहे, कारण छगन भुजबळ एवढी मोठी ताकद उभी करू शकणार नाहीत आणि छगन भुजबळांना हेही माहिती आहे की ओबीसी समाज राजकीयदृष्ट्या तेवढा जागृत नाही आहे आणि त्याच्यामुळं आपला हा प्रयोग देखील भविष्यामध्ये फेल होण्याची शक्यता आहे. कारण एवढ्या मोठ्या ओबीसी समाजाला त्यांच्यामध्ये राजकीय जागृती निर्माण करून एकत्र आणणं ही काही साधी आणि सोपी गोष्ट नाही आहे आणि त्याच्यामुळं इथे छगन भुजबळांची शक्ती देखील कमी पडू शकते. छगन भुजबळ शिवसेनेमध्ये जाणार नाहीत, त्याचे दरवाजे बंद आहेत. छगन भुजबळ शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये देखील जाणार नाहीत, कारण तिथूनच ते बाहेर पडलेले आहेत. छगन भुजबळ भाजपमध्ये जाणार नाहीत, कारण त्यांची विचारधारा वेगळी आहे. छगन भुजबळांसाठी एकमेव काँग्रेसचा पर्याय उघडा आहे, परंतु छगन भुजबळ तो पर्याय निवडतील का असा देखील प्रश्न आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं की ओबीसीच्या आणि मराठा या संघर्षामध्ये छगन भुजबळांनी वेगळा विचार करावा का आणि वेगळा विचार करून त्यांनी त्यांचा स्वतंत्र पक्ष काढावा का किंवा त्यांनी काँग्रेसमध्ये सहभागी व्हावं का? ओबीसीच्या या संघटनात्मक पातळीवरती ओबीसीच्या फायद्यासाठी आणि ओबीसीच्या रिझर्वेशनला टिकवून ठेवण्यासाठी नेमकं छगन भुजबळ कोणता पर्याय वापरतील, आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आणि जर आपल्याला हे सुचत असेल की ओबीसी आणि मराठा यांच्यामधला संघर्ष सरकारने कशा पद्धतीने मिटवला पाहिजे हे जर आपल्याला निश्चितपणानं सुचवता आलं तर ते देखील नक्की सुचवा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.